काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी आज नागपूरच्या कस्तुरचंद पार्क येथे संध्याकाळी पाच वाजता जाहीर सभा घेणार आहेत. नागपूर काँग्रेसचे उमेदवार नाना पटोले आणि रामटेकचे उमेदवार किशोर गजभिये यांच्या प्रचारासाठी या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. लोकसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गोंदियातल्या सभेत त्यांनी काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर जोरदार टीका केली आहे. त्यामुळे आज राहुल गांधी काय प्रत्युत्तर देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. आज नागपूरमध्ये काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांची सभा होतीये. या सभेत ते नेमकं काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गोंदियात सभा घेतली आणि या सभेमध्ये त्यांनी काँग्रेसच्या जाहीरनाम्यावरती निशाणा साधला होता. त्यामुळे आता आज राहुल गांधी याला कसं प्रत्युत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे सध्या आपल्या संपर्कात आहेत. दीपक, आज राहुल गांधींची नागपूरमध्ये सभा होतीये. नागपूर हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो आणि काल विदर्भातच पंतप्रधानांनी काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर टीका केली होती. आज राहुल गांधी काय बोलणार याकडे लक्ष असेल. काय नेमकं आज काँग्रेसने तयारी केली या प्रचार सभेसाठी?
भूषण, आपण पूर्ण विदर्भाचाच विचार केला तर विदर्भ सध्या भाजपचा बालेकिल्ला आहे असं चित्र आहे. कारण दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये विदर्भातील पूर्ण दहाच्या दहा जागा ह्या भाजपने मोठ्या फरकाने जिंकल्या होत्या. प्रत्येक जागेचा लीड जो होता तो मोठ्या प्रमाणात होता, लाखोंच्या घरात होता आणि त्यामुळे काँग्रेससमोर या निवडणुकीमध्ये मोठं आव्हान आहे. मागचा लीड आहे तो तोडून अनेक जागा जिंकायचं उद्दिष्ट काँग्रेसने ठेवलेलं आहे, परंतु त्यासाठी काँग्रेसला बडी खूप कडी मेहनत करावी लागणार आहे. प्रचार जो आहे तो विदर्भातला आता शेवटच्या टप्प्यात आलेला आहे, कारण अकरा एप्रिलला सात जागांसाठी विदर्भातले जे दहा पैकी सात मतदारसंघ आहेत त्याच्यासाठी मतदान होत आहे. अनेक बडे राष्ट्रीय नेते या ठिकाणी आता प्रचाराला उतरले आहेत. पंतप्रधानांच्या दोन सभा याआधीच झालेल्या आहेत. आता राहुल गांधींची नागपुरातली आणि महाराष्ट्रातली पहिली सभा जी आहे ती नागपूरच्या कस्तुरचंद मैदानावर होते आहे आणि या सभेतून राहुल गांधी काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय, कारण दोन दिवसांमध्ये कालच्या गोंदियाच्या सभेत सुद्धा पंतप्रधानांनी आणि वर्धाला जी दोन दिवसापूर्वी सभा झाली होती त्या सभेमध्ये सुद्धा काँग्रेसवर थेट हल्ला नरेंद्र मोदींनी केला होता. त्याचबरोबर जाहीरनामा जो काँग्रेसचा प्रसिद्ध झाला त्या जाहीरनाम्यावर टीका केली होती. आता या टीकेला राहुल गांधी काय उत्तर देतात याबाबत उत्सुकता असणार आहे. आणि दुसरं एक मोठं आव्हान काँग्रेससमोर असणार आहे ते वर्ध्यामध्ये सभा घेऊन राहुल गांधींना इथला कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवायचं आहे, कारण अंतर्गत राजकारणाने आणि गटबाजीने काँग्रेस इथली पोखरली गेलेली आहे. आपण बघितलं की चंद्रपूरमध्ये शेवटच्या क्षणी काँग्रेसला उमेदवार बदलावा लागला. रामटेकमध्ये काँग्रेसचे नेते नितीन राऊत हे अर्ज भरायला शेवटच्या क्षणी पोहोचले होते. नागपूरमध्ये सुद्धा नाराजी आहे, त्यामुळे ही सगळी नाराजी दूर करून कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्याचा प्रयत्न जो आहे तो राहुल गांधींना या सभेतून करावा लागणार आहे. आणि त्यामुळे ही निवडणूक जी आहे ती आता चुरशीच्या दिशेने चालली आहे, कारण अनेक बडे नेते जे आहेत ते विदर्भाच्या भूमीत प्रचारासाठी उतरलेले आहेत.
खरंय.
भूषण.
धन्यवाद दीपक या सविस्तर माहितीसाठी.